Good morning friends, welcome back to the new vlog. मी नेहा आणि तुमचं आपल्या मराठी youtube channel मध्ये खूप खूप स्वागत आहे. सो फ्रेंड्स, आता ऑलमोस्ट 8:30-9 वाजत आले. माझं छानपैकी आवरूनही झालं आहे. सो मी विचार करते की आज श्रावण सोमवार पण आहे, तर माझी छोटीशी महादेवाची पूजा मी तुमच्यासोबत शेअर करावी आणि तुम्हाला दाखवावं की मी कशी पूजा मांडते किंवा कुठल्या पद्धतीने. म्हणजे पूजा खूप काही वेगळी नसते माझी, नॉर्मल तेच आपलं बेलपत्र, तांदूळ वगैरे वाहणं तेच असतं. पण मला असं वाटलं की ती पूजा मी तुमच्यासोबत शेअर करावी. सो ब्लॉग एंडपर्यंत नक्की बघा. सो चला मी तुम्हाला दाखवते की आज मी माझी श्रावण सोमवारची पूजा कशी करते. सो फ्रेंड्स, इथे मला ज्या ज्या वस्तू लागतील त्या मी घेतल्या आहेत. सो मी आता पूजेची मांडणी करून घेते, ते पण तुमच्यासोबत शेअर करते.
सो ठीक आहे फ्रेंड्स, आपल्याला पूजेसाठी जे जे साहित्य लागत होतं ते मी काढून घेतलं आहे साईडला. काय होतं की देव्हाऱ्यात आहे ना जागा खूप कमी असल्यामुळे मी पिंडेचा अभिषेक आहे ना नेहमी बाहेर पाट मांडूनच करते. सो मी इथे एक पाट घेतलेला आहे, त्याच्यावर छोटा पाट ठेवून मी आपली जी देवतमान असते ना ती ठेवून घेतलेली. त्यानंतर पूजेसाठी लागणारं जे फूल असतं, बेलपत्र आहे, त्यानंतर जी आपली बेलवात आहे किंवा कुंकू अक्षदा जे काही असतं ते, आणि त्यानंतर आजची शिवमूठ ही तीळची आहे. सो मी एका भांड्यात तीळ पण साईडला काढून घेतलेली आहे. त्यानंतर माझी देवपूजा झाली होती. सो मी देवपूजा झाल्यानंतर देवांजवळ दिवा लावला, धूप पेटवून घेतला आणि पिंड छानपैकी आपली देवतमानात ठेवून घेतली आणि त्यानंतर अभिषेकला सुरुवात केली. मी बाकी फारसं आज काही घेतलेलं नव्हतं, जसं की पंचामृत वगैरे, मध वगैरे. मी फक्त आज साधं पाणीच टाकलं आहे पिंडीवर. पिंडीवर पाणी टाकल्यानंतर मी महादेवाच्या पिंडीला चंदन लावून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर जे काही असतं आपलं गणपती, पार्वती आणि कार्तिकेय त्यांना हळदी कुंकू दाखवून घेतलं. महादेवाच्या पिंडीला कुंकू वाहत नसतात, सो मी फक्त तिथे भस्म किंवा चंदनच लावत असते महादेवाला. ते झाल्यानंतर मी बेलपत्र, त्यानंतर आपली काळी तीळ ठेवायची असते, अखंड तांदूळ व्हायचा असतो महादेवाला, ते ठेवून घेतलेलं आहे. छानपैकी फूल होते माझ्याजवळ, ते ठेवून घेतलेलं आहे. महादेवाला शिवमूठ अर्पण करून घेतलेली तिळाची. आणि त्यानंतर जी ही बेलवात असते ना, जी मी आत्ता इथे पेटवते, तर ही बेलवात आहे ना घरीच बनवायची असते. त्याच्यात काहीतरी 150 नाही 125 वातींपासून ही एक बेलवात बनवली असते आणि ती बाहेर पण भेटून जाते. पण ही बेलवात मला माझ्या आईने बनवून दिलेली होती. ती घरीच कापसाची कापसाचं सूत काढून ह्या वाती ती बनवते. सो तिने माझ्यासाठी बनवल्या होत्या. त्यानंतर छानपैकी माझी पूजा करून घेतली मी आणि बेलवात प्रज्वलित केल्यानंतर मी देवांना आणि महादेवाला दोघांना ओवाळून घेतलं आणि ही बेलवात पूर्ण पेटू द्यायची असते. सो ही मी तुपात भिजवून प्रज्वलित केलेली आहे. सो पूजा झाल्यानंतर छानपैकी मी आरती वगैरे करून घेतली आणि नंतर बाहेर म्हटलं तुळसलाही अगरबत्ती लावावी म्हणून मी घरातली पूजा आटपून झाल्यानंतर मी बाहेर आली. छानपैकी तुळसला देखील अगरबत्ती लावली आणि पाया वगैरे पडून माझी छान अशी पूजा झाली. सो अशी काहीशी होती माझी पूजा. सो मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली माझी पूजा. तर ठीक आहे फ्रेंड्स, माझी पूजा तर आटपून झाली होती, विठोबा करून झाला होता, पण आता वेळ होती पोटोबाची. सो इथे मी साबुदाणा खिचडी बनवायला घेतली होती आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हालाही साबुदाणा खिचडी खूप आवडते का.
सो फ्रेंड्स, जसं की उपवास होता म्हणून आज स्वयंपाक काही करायचा नव्हता, पण जो काही फराळ होता बनवलेला तो करून झालेला आहे. घरातली छोटी मोठी कामंही माझी आवरून झालेली आहेत. सो आत्तापर्यंत मी जी पूजा वगैरे केली ती तुमच्यासोबत शेअर केलेली आणि पुढे दिवसभरात जे काही होईल तेही मी तुमच्यासोबत शेअर करते. सो ठीक आहे, व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा.
ॲक्च्युली ना ॲमेझॉनवरून मी एक पार्सल मागवलं आहे, ते जस्ट मला रिसीव झालं आहे. सो आधी मी ते चेक करते, जर त्याची क्वालिटी वाईज जर ते गुड असेल तर ते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करते.
सो फ्रेंड्स, आता किती 4-4:30 झाले आहेत आणि सोसायटीमध्ये ना भयंकर, म्हणजे कदाचित तुम्हाला बॅकग्राऊंडला पण आवाज येत असेल, भयंकर गोंधळ चालू आहे. I think ते लोक गणपतीचं स्टेज बनवण्यासाठी आलेले आहेत. सो मला नाही वाटत की बिलकुल म्हणजे हॉलच्या अगदी जवळच येते आणि घरात प्रचंड आवाज येतो आहे. सो मला नाही वाटत की मी पुढे काही शूट करू शकते. सो एक मिनिट, मी तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते इथे की किती आवाज येतोय किंवा ते लोक काय करतायत ते. एक मिनिट, हे बघा इकडे गॅलरी आहे आणि
सो इकडे असं काही त्या लोकांचं शेड बनवणं चालू आहे. दरवर्षी गणपती ह्याच साईडला असतो. सो प्रचंड आवाज असतो आणि ते पत्र्यांनी ते शेड कवर करताय. सो त्यामुळे खूप जास्त आवाज होतोय, म्हणून मी पुढे काही शूट नाही करू शकत आहे. सो म्हटलं तुम्हाला दाखवून देऊ.
सो फ्रेंड्स, आजचा व्लॉग आपण इथेच एंड करू. भेटू उद्या एका नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि प्लीज जर तुमच्यापैकी कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye.